तुम्ही कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा आणि बीट घालून पाहिलंय का?
हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 बीट घेतलेले आहे. तर आपल्याला बीट हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बीट धुतल्यानंतर आपल्याला बीटावरची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी पिलरच्या मदतीने तिन्हीसुद्धा बीटांची साल काढून घेणार आहेत. आज आपण बीटापासून अगदी अप्रतिम अशी रेसिपी पाहणार आहोत. मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा नाश्त्यासाठी करा, अगदी मस्त चमचमीत टेस्टी आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही कधी केली नसेल, केली असेल तर मला लगेच कमेंट करून कळवा. तर इथे पाहू शकता एका बीटाची साल मी तुम्हाला काढून दाखवलेली आहे आणि अशाच तिन्हीसुद्धा बीटांची इथे मी साल काढून घेतलेली आहे. तर आपल्या बीटांची साल काढून झाल्यानंतर आपल्याला बीट हे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला बीट कट करून दाखवते. खूप जास्त बारीक कट करण्याची गरज नाही आहे, अगदी मोठ्या फोडींमध्ये बीट कट केलं तरी चालणार आहे. तर इथे पाहू शकता तिन्हीसुद्धा बीट मी कट करून घेतलेले आहेत. तर बीट कट करून झाले की त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे बीट कट करून घेतलं होतं ते बीट घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बीट घातलं की त्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी रवा घालायचा आहे. इथे मी जाड रव्याचा वापर केलेला आहे, तुम्ही बारीक रवासुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तर चला छोटी वाटी घेतलेली आहे मी रव्याची. त्यानंतर आपल्याला बीट आणि रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. रवा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी तिखटाच्या मिरच्या वापरलेल्या आहेत, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 मिरच्या घातल्यानंतर त्यानंतर आपल्याला आलं घालायचं आहे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर छोटी वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर पाणी लागलं तर पाणी घालून ह्याची आपल्याला बारीक पेस्ट अशी तयार करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी परत थोडंसं पाणी घातलं होतं आणि मिक्सरमधनं अगदी बारीक हे फिरवून घेतलेलं आहे. तर बीट वाटून झालं की त्यानंतर आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर एका भांड्यामध्ये बीटाची प्युरी काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला पांढरे तीळ घालायचे. या रेसिपीमध्ये पांढरे तीळ घातले की मस्त अशी आपली रेसिपी देखणी दिसणार आहे, त्यामुळे तुम्हाला आवडतील तेवढे तुम्ही यामध्ये पांढरे तीळ घालू शकता.
पांढरे तीळ घातले की छोटा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे, थोडासा हातावर क्रश करायचा म्हणजे अगदी ओव्याची टेस्ट ही छान येते. ओवा घातल्यानंतर इथे मी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला थोडं थोडं पीठ घालून हे छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी अगदी अर्धी वाटी पीठ घातलेलं आहे आणि अगदी ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बीटाच्या प्युरीमध्ये आपण घातलेलं गव्हाचं पीठ ते छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालून सुद्धा हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी थोडंसं पाणी घालून परत हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे मी किती पीठ वापरलेलं आहे. यामध्ये तुम्ही घालाल तेवढं पीठ बसणार आहे, पण खूप जास्त पीठ घालायचं नाही आहे, आपल्याला बीटाची टेस्ट येणार नाही, त्यामुळे आपल्याला अगदी इथे पिठाचा वापर कमी करायचा आहे. तर इथे पाहू शकता मी थोडंसं पीठ घातलं होतं आणि परत हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं किंवा खूप जास्त घट्टसुद्धा नाही करायचं. तर परत हे छान हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान असे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतेच किती गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर इथे मी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यामधलं इथे पाहू शकता अर्धी वाटीला थोडंसं कमी पीठ इथे शिल्लक राहिलेलं आहे. तर हा नाश्ता मला 3 ते 4 जणांसाठी करायचा होता, त्यामुळे इथे मी खूप जास्त गव्हाच्या पिठाचा वापर केलेला नाही आहे. तर पीठ व्यवस्थित मिक्स केलं की त्यानंतर इथे मी मिठाचा वापर केलेला आहे. लगेच मी मीठ घातलेलं नाही आहे, आपल्याला अगदी पीठ हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी मिठाचा वापर केलेला आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की यामध्ये आपल्याला किती मीठ घालायचं आहे. तर चला मीठ घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की तव्याला तेल लावायचं आहे आणि आपलं हे मिश्रण छान असं तव्यावर घालायचं आहे आणि आपल्याला पळीच्या साहाय्याने छान असं हे पसरवून घ्यायचं आहे. तर खूप जास्त पातळसुद्धा नाही करायचं किंवा खूप जास्त जाडसुद्धा नाही करायचं, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर चला तव्यावर पसरून घेतलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनटं एक साईड आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर 1 ते 2 मिनटं झाल्यानंतर एक साईड छान अशी भाजून झालेली आहे. झाकण काढलं की लगेच आपल्याला पलटी करायचं नाही आहे, 1 ते 2 मिनिटांनी आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, कारण झाकण ठेवल्यामुळे त्याला खूप वाफ बसते आणि त्यामुळे ते अगदी मऊ होतं आणि पलटी करायच्या वेळेस तुटेल, त्यामुळे आपल्याला 2 मिनिटांनी हे पलटी करून घ्यायचं आहे. पलटी केलं की दुसरी साईडसुद्धा छान अगदी आपल्याला मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आहे की नाही झटपट असं, आपल्याला पीठ मळायचं नाही आहे किंवा लाटायचं सुद्धा नाही आहे, अगदी झटपट हा बीटाचा पराठा आपला तयार होतो. प्रत्येक आयांना वाटतं की मुलांना आपलं पौष्टिक काहीतरी द्यावं, त्यामुळे प्रत्येक आईचा प्रयत्न चालू असतो की मुलांच्या पोटामध्ये काय असं पौष्टिक जाईल. तर तुम्ही या पद्धतीने बीटाचे पराठे एकदा नक्कीच करून मुलांना द्या.
तर चला, एक दोन्ही साईडनी मस्त असा भाजला की इथे मी तुम्हाला दुसरासुद्धा करून दाखवणार आहे. तर पहिल्या पराठ्यांपेक्षा दुसरासुद्धा अगदी मस्त झालेला आहे. तर तव्यावर प्रेस केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक साईड मस्त अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर एक साईड भाजल्यानंतर पलटी करून आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा हा पराठा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. अगदी मऊ लुसलुशीत मस्त असे पराठे तयार होतात आणि खायलासुद्धा अगदी अप्रतिम असे लागतात. एकदा मुलांना नक्कीच करून द्या. मुलं आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच तुमच्याकडे हट्टाने ही रेसिपी करून मागतील. तर इथे पाहू शकता दोन्हीसुद्धा साईड मस्त अशी भाजलेली आहे. तर दुसरासुद्धा पराठा मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे तुम्हाला तिसरासुद्धा करून दाखवणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणताल की एकच करून दाखवला, दोनच करून दाखवले, तर इथे मी तुम्हाला 3 पराठे करून दाखवलेले आहे. अगदी झटपट तयार होतात बरं का आणि खायला खरंच खूप टेस्टी लागतात. तर तिसरासुद्धा पराठा आपला करून झालेला आहे. तर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि एक साईड भाजल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त हा आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, एक साईड मस्त भाजलेली आहे, दुसरीसुद्धा साईड आपण भाजून घेऊया. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे पराठे करून घेणार आहे. पण हे पराठे गरम गरम खायला अगदी छान लागतात. तर चला, इथे आपले पराठे तयार झालेले आहेत. गरमागरम टोमॅटो केचप संग किंवा कोणत्याही चटणी संगसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर ह्या चटणीची रेसिपी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. कांद्यामध्ये रवा मिक्स करून पहा, या व्हिडिओमध्ये ही चटणीची रेसिपी आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर तुम्हालाही माझी आजची झटपट बीटाची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.